कोणीतरी म्हणलं जरूर मला ऐकायला मिळालं असता. मग आपलं कळत असतं, एका नादी लागत नाही, लागलं का फुटा उपटी दोन्ही. ते मी काल याला गेलतो, परवाच्याला मी 27ला मुक्कामी आलो शिवनेरीला. लोक बिचारे माझ्या गरिबाचे लोक माझ्यावर JCBनं फुलं टाकीते. मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना, हे फुलांनी भरलेले. तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जीपीत काय असतं, शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडत आहेत, इतके, हा इतके फुलं पडतात. मग आता ते कव्हर काढावं, मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो, कारण कदरून जातो ना. त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं, म्हणजे परळीवाल्याचे गँग आहे. तुला सांगतो आवाज कमी करून आणि तो माईक घेऊन जा इथून, चल उचल. तू काय फुकट फिकट नाही पैसे घेतो, तुला पैसे पाहिजेत का सांग, आणखीन देतो, नाही तर उचल तो इथून. मला उपोषणाला वर त्रास होतो बोलायला, चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो. तू त्याच्यात नाटकं करतो. तुला काय परवानगी भेवाटत असलं तर बघ ते साऊंड आणले तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही. कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू. मग त्यांना 50 बारा त्याला तेच सांगावं लागतं. आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा 50-50 JCB लावल्या होत्या 30-40 जाग्यावर, 30-40 जाग्यावर म्हणतो मी. मग आता ते सीटावर बसल्यावर पिवळं होणार ना. ती परळीची गँग आहे वाटतं, उरल्या सुरल्या थोडी आता मोक्यात जायची राहिली. त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे, फुलाचं पिवळं आहे. आणि मला आता आंदोलनात माघारी येऊन द्या, तुमची बघा जिरीतो का नाही सगळ्याची. आता तुमचा कोण बॉस आहे ना त्याचे कसे मी त्याला हागायला लावतो धेंडळे, नुसतं बघाच आता. तुम्ही माया नादी लागू नका, मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला बी. माया मादे नादाला लागल्यामुळे तुमचे अर्धे जेलात घातले. पुन्हा जर माया नादी लागता तर सोपडा सापच करणार तुमचा. ते आत्ता म्हणले मला माहीतच नाही, आणि मी इतक्या बारीक याच्यावर ध्यान पण देत नाही, मी याची लढचालवर ध्यान बी देत नाही. पण आता मी असा माणूस आहे, मी तोंड धुत नाही, आंघोळ करीत नाही, बसलो असाच बसतो, ओरिजिनल उपोषण करतो. तोंड धुतलं, उलशी का सपका हाणला, उलशी पोटात झोडलं आणि दाटून लोकापुढं असं कणत बसला, अयो लय दुखत आहे.
असले हे भंगार चाळे आपण करत नाहीत. ओरिजिनल आला असाच बसलेलो आहे मी. कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही. पण ते आत्ताच सांगायला लागले, कोणतरी म्हणतंय, म्हणलातच ना, आता खेटलातच ना मला, मला माघारी येऊ द्या. तुम्हाला काय नसतं मा स्क्रीनशॉटा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे आहेत. हा, तुमच्या नेत्याचं, तुमच्या नेत्याला जर नाही धेंडळे लावले ना तर आपलं नाव मनोज जरांगे ठेवा. हा, तो खरोखरचाच पॅन्टीत हागला पाहिजे, खरोखरचाच. हा, दोघं ते हागायला लावले तुमचे म्या, आता तुम्हाला बी हागायला लावतो. आणि काहीच नाही, ते फुलं येतं, ते फुलं येतं, हे बघा. धरे धरे माईक, हे बघ, हे फुलं आहेत. हा, फुलं आहेत. हा, आणि आतून तर दिसन हा भाग. बघ रे म्हणा, तुपल्या बापाला दाखव, तुपल्या आयाचा नवरा कोण आहे त्याला दाखव. काय बंगार जाऊन आवला ते कुठं पैदा झाल्या वड्या खोड्याला ह्या. का तुपल्या नेत्याला दाखायचं असन तुला ते पिवळं कसन झालंय, आंध्राला दाखवा. ए भंगार पैदाशी वड्याला झालेले. तुमचा ना हे असल्या भंगार पोरामुळं त्यांचे दोन नेते आहेत. एक संपला त्यातला, आता एकच राहिलं. यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले. हे जे टोळी आहे ना, त्या टोळीमुळं सगळे संपायला लागले. ठीक आहे, तो टोळी संपतो का नाही बघ तू, थांबतो आता. त्यांचा होता ना आधी. हा, त्यांना काय माहित नाही, सगळं महाराष्ट्राचा तपास नकाशा त्यांचा. सगळ्या तिथं त्यांना.